जीवनात सारच काही गमावल्यानंतर नव्याने उभं राहण्यासाठी प्रेरणा देणारी कवी कुसुमाग्रजांची कणा नावाची कविता आपणासमोर सादर करतोय. कणा. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते करमदलेले केसावरती पाणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते करमदलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवासीन पोरीसारखी, माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली, भिंत खचली चूल विझली, होतं नव्हतं गेलं, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडं राहिलं. कारभारणीला घेऊन संगे, कारभारणीला घेऊन संगे, आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाड काढतो आहे. खिशाकडे हात जाताच, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोच सर, पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी, मोडून पडला संसार तरी, मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी, मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढमना, नुसतं लढमना, नुसतं लढमना. धन्यवाद.